ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुलगा देशसेवेत जम्मू-काश्मीरमध्ये, वृद्ध पालकांच्या घरात साचलं पावसाचं गुडघाभर पाणी, प्रशासनाचा पाहणीसाठीही फेरफटका नाही. भंडारा जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील सखल भागात पाणी साचल्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी घुसल्याने रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
भंडारा शहरातील रुक्मिणी नगर परिसरात धांडे नावाचे वृद्ध दाम्पत्य राहतात. विशेष म्हणजे त्यांचा मुलगा सध्या भारतीय लष्करात जम्मू काश्मीरमध्ये देशसेवेसाठी कार्यरत आहे. मात्र देशासाठी योगदान देणाऱ्या या जवानाच्या वृद्ध आईवडिलांच्या घरात पावसाचे गुडघाभर पाणी साचलं असून प्रशासनाकडून कोणतीही मदत अद्याप पोहोचलेली नाही. घरात साचलेल्या पाण्यामुळे या वृद्ध दाम्पत्याला मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. त्यांनी पाणी बाहेर काढण्यासाठी हातपंप व विद्युत मोटारीचा वापर केला असला तरी वारंवार पावसामुळे प्रयत्न व्यर्थ ठरत आहेत. साचलेल्या पाण्यामुळे घरातील फर्निचर, अन्नधान्य, कपडे आणि अन्य साहित्याचं नुकसान झालं आहे. भंडारा शहरातील इतर भागातही अशीच परिस्थिती असून अनेक नागरिकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. मात्र अनेक भागात अजूनही कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी पाहणीसाठी पोचलेले नाहीत. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. धांडे दाम्पत्यासारख्या अनेक कुटुंबांना मदतीची प्रतीक्षा आहे. त्यांच्या मुलाने देशसेवेसाठी आघाडीवर योगदान दिलं असतानाही त्यांच्या घरातील ही दयनीय अवस्था शासनाच्या यंत्रणांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.